मला सांग, जर तुला एक दिवस शाळा चालवायला दिली, म्हणजे तुला जर एक दिवसाचा मुख्याध्यापक केलं तर तू काय करशील?
मी खेळायला सोडील, अभ्यास घेईल आणि सुट्टी हाफ डे देईल.
हाफ डे देईल, शाळा सोडून देशील?
हा.
अर्ध्यातून?
हा.
असं ओरडतील तुला सगळे? नाही ओरडणार?
नाही.
तू स्वतःच मुख्याध्यापक असशील ना?
हा.
मग कोण ओरडेल तुला?
कोण नाही.
नाही. Half day.
मला मुख्याध्यापक बनवलं तर मला खूप आनंद होईल. मी सगळ्यांना शिकवेन, सुट्टी देईन खेळायला.
अजून काय करशील?
आणि हाफ डे करेन.
तू पण हाफ डे देशील? शाळा सोडून देताय की सगळेच?
मी मुख्याध्यापक असले तर मी कॉपी करायला सांगेन.
कॉपी करायला? कॉपी बघून लिहायला सांगशील? आया आया, बघून लिहिल्यावर कसं होईल मग? मुख्याध्यापक कॉपी नाही करायला सांगत.
मी मुख्याध्यापक झालो की शाळा दुरुस्त करीन, शाळेत साहित्य देईन आणि मुलांना छान छान शिकवीन. मी मुख्याध्यापक झालो तर मी छान छान साड्या नेसून येईन.
साड्या नेसून येशील?
हो.
तुला साडी आवडते? मग रोज नेसशील?
हो.
मस्त.
मी मुख्याध्यापक झालो की कोणी सुट्टी घेतली की त्यांना मार मार मारेल.
सुट्टी घेतल्या मारशील?
हो.
आजारी असल्यावर पण सुट्टी घेतात, मग तू मारणार?
नाही.
मग तू काय करशील?
मुख्याध्यापक झाले की मी सर्वांना ऑर्डर देणार आणि खुर्चीत बसेल.
खुर्चीत बसून राहशील?
हो.
मुख्याध्यापक खूप कामं करतात, तू काम करशील का फक्त बसून राहणार आहेस?
काम पण करेल आणि बसून पण राहील.
आराम करशील?
हो.
आणि ऑर्डर्स देणार सगळ्यांना?
हो.
आणि नाही ऑर्डर कोणी ऐकलं तर?
त्यांना मारेल.
फटके देशील? मज्जा.